या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता: गाळा नंबर 8, महालक्ष्मी मंदिर जवळ, बोंबडाल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क: अंबादास, मोबाईल नंबर 8626063752, श्रीनिवास 9767331432, सिद्धू 9637879148.
अक्कलकोट रोडवरील विकास कामांना गती. कोंडानगर भागातील धोकादायक विहिरीचे सुशोभीकरण करून मंदिर व गार्डन उभारणी. अक्कलकोट रोड परिसरातील विकास कामांना गती मिळत असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विशेष निधीतून जिल्हा नियोजन समितीमार्फत तसेच थेट निधीतून गेल्या एका वर्षात सुमारे 3 ते 4 कोटी रुपयांची विविध विकास कामे पूर्ण करण्यात आली आहेत. याच अंतर्गत कोंडानगर भागातील धोकादायक विहिरीचे बुजवण्याचे काम हाती घेण्यात आले. स्थानिक नागरिकांनी या विहिरीमुळे परिसरातील मुलांना आणि नागरिकांना धोका निर्माण होत असल्याची तक्रार केल्यानंतर या ठिकाणी मंदिर आणि सुशोभीकरणासह गार्डन उभारण्याचा निर्णय घेण्यात आला. या कामासाठी तब्बल 20 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून या विकास कामाचे उद्घाटन माननीय श्री मनीष काळजी यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटन कार्यक्रमाला स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली.
अक्कलकोट रोड या भागामध्ये सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या विशेष निधीतून, जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून आणि थेट निधीतून या ठिकाणी अक्कलकोट रोड भागामध्ये जवळपास 3 ते 4 कोटी रुपयाची कामं हे गेल्या एक वर्षामध्ये पार पडलेले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून कोंडानगर भागामध्ये एक धोकादायक विहीर या ठिकाणी आहे असं या येथील नागरिकांनी काही दिवसाखाली सांगितलं होतं. या ठिकाणी इप्पाकायल परिवार असेल किंवा येथील नागरिकांना त्या विहिरीचे अतिशय अडचण होत होती. या ठिकाणी मंदिर त्या त्या जागेमध्ये बांधावं आणि ती विहीर बुजवली असता लहान लेकरांना जो काय धोका आहे तो नष्ट होईल, याकरिता त्यांनी विनंती केली आणि त्या विनंतीचा विचार करून या ठिकाणी 20 लाख रुपयाचा निधी ह्या विहीर बुजवणे आणि या ठिकाणी एक गार्डन, थोडक्यात मंदिर एक सुशोभीकरण करण्याचं काम या ठिकाणी आम्ही विकास निधी देऊन आज त्याचं उद्घाटन झालेलं आहे. या भागामध्ये अतिशय रस्त्यांची किंवा पाण्याची, आता बाजूलाच कल्पनानगरमध्ये देखील आपण 25 लाख रुपये जवळपास, 35 लाख रुपये जवळपास रस्ता आणि पाण्याचा निधी आपण दिला. यामुळे या भागामध्ये ज्या काही आजपर्यंतच्या अडचणी होत्या ते एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या विशेष निधीतून त्या पूर्ण होत आहेत आणि त्या त्या पूर्ण होत असताना एक कार्यकर्ता म्हणून, एक शिवसेनेचा जिल्हाप्रमुख म्हणून माझ्या माध्यमातून होतोय. या ठिकाणच्या लोकांचा मला चांगला प्रतिसाद आहे. ते अनेक अडचणी सांगतात आणि त्या अडचणी पूर्ण पार काढायचं काम हे आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून करतो. याचं भाग्य मला लाभलं. आज गणरायाचरणी मी प्रार्थना करतो, कोंडानगर भाग असेल, कल्पनानगर असेल, या सर्व भागातील अक्कलकोट रोड भागामध्ये भविष्यामध्ये जे मध्यवर्ती शहरामध्ये ज्या सगळ्या सुखसुविधा मिळतात, त्या भविष्यामध्ये या ठिकाणी पूर्ण होतील अशी मी अपेक्षा, खरं तर अपेक्षा म्हणता येणार नाही, ती पूर्ण करण्याची जबाबदारी देखील आम्ही मागेच घेतलेली आहे आणि आम्ही ते पूर्ण करतोय. या ठिकाणच्या सर्व नागरिकांच्या आशीर्वादाने ते नक्की पूर्ण होतील.
दर्शन रेडीमेड घेऊन आले आहेत दिवाळी निमित्त धमाका ऑफर. आपल्या संपूर्ण फॅमिलीची खरेदी आता एकाच ठिकाणी, तेही दर्शन रेडीमेडमध्ये. दसरा दिवाळी धमाका ऑफर. ट्राउझर फॉर्मल 3 पॅन्ट फक्त 999 रुपयेमध्ये. चेक स्ट्राईप प्रिंटेड 3 शर्ट 999 रुपयेमध्ये. 3 ब्रँडेड जीन्स फक्त 1199 रुपयेमध्ये. मेन्स 3 टी शर्ट 499 रुपयेमध्ये. किड्स शेरवानी इंडो वेस्टर्न फक्त 399 रुपयेमध्ये. रेग्युलर किड्स 3 टी शर्ट 149 रुपयेमध्ये. किड्स टी शर्ट 3 नग 299 रुपयेमध्ये आणि किड्स जीन्स 2 नग 499 रुपये. हे सर्व ऑफर फक्त आणि फक्त दर्शन रेडीमेडमध्ये उपलब्ध. या आमच्यासह खरेदीचा आनंद लुटा. आमच्या येथे kids wear, men's wear, ladies wear, special kurta pyjama, special पांढरा शर्ट, शेरवानी, जोधपुरी योग्य दरात उपलब्ध. एकदा अवश्य भेट द्या आणि खरेदी करा. पत्ता C10-223, Netaji औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, MIDC Solapur. Mobile number 9175084923 किंवा 9604177499. आजच भेट द्या.